तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेशी संबंधित आतापर्यंतची सगळ्यात मोठी आणि महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली आहे. तर बघा माता आणि बहिणींनो, ज्या पद्धतीने या ठिकाणी विधानसभेचं इलेक्शन पार पडलेलं आहे, मुख्यमंत्री साहेबांची निवड करण्यात आलेली आहे, त्याच पद्धतीने लाडक्या बहिणींना आता प्रतीक्षा आहे. जे काही तुम्हाला आश्वासन देण्यात आलेलं होतं की लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये डिपॉझिट करण्यात येणार आहे, त्या संदर्भातच ही अपडेट आहे की शासनाची ऑर्डर काय 13 तारखेची. तर बघा, 13 डिसेंबरची ही अपडेट आहे आणि महत्त्वाचं म्हणजे सर्वच माता बहिणींसाठी आहे. तर बघा, पात्र आणि अपात्र यादी जाहीर करण्यासंदर्भात आता फक्त याच माता बहिणींना आता डिसेंबरचा हप्ता आणि समोरच्या लाडक्या बहीण योजनेचे पैसे मिळणार आहेत. फक्त याच माता आणि बहिणींना पात्रता व अपात्रता यादी जाहीर करण्यासंदर्भात 2100 रुपये सर्वांनाच या ठिकाणी मिळणार नाहीये. तर पैसे किती तारखेमध्ये पैसे तुमच्या खात्यात डिपॉझिट करण्यात आलेले आहे किंवा नाही त्या संदर्भात अपडेट आहे. पैसे चेक कसे करायचे आणि महत्त्वाचं म्हणजे कोण कोण यासाठी पात्र झालेलं आहेत आणि आदितीताई तटकरेंनी या ठिकाणी महिला व बालविकास मंत्री यांनी काय माहिती दिलेली आहे, त्यांनी काय अपडेट दिलेली लाडक्या बहिणींना, सर्व काही डिटेलमध्ये मी तुम्हाला याच व्हिडिओच्या आत सांगणार आहे. तर 13 डिसेंबरची अपडेट काय सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये आता पाहायला भेटणार आहे. तर सर्वांना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन पण प्रेस करा. लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम सगळ्या अपडेटी तुम्हाला आपल्या चॅनलवरतीच पाहायला मिळत असतात. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा माता आणि बहिणींनो, जी काही अपडेट आलेली आहे अगोदर ती अपडेट पाहण्याच्या अगोदर तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे की या व्हिडिओला आता शेअर करून द्या, कारण ज्या माता बहिणींनी लाडक्या बहिणीसाठी फॉर्म भरलेला आहे त्यांना ही अपडेट, ही जी काही माहिती ती कळायला पाहिजे तंतोतंत की शासनाने तुमच्यासाठी नेमका निर्णय काय घेतलेला आहे. तर बघा, आतापर्यंत लाडक्या बहीण योजनेचे पैसे भरपूर माता बहिणींना आलेले आहे आणि आतापर्यंत एक जी काही महत्त्वाची अपडेट होती की अर्जांची जी काही आता आहे तर छाननी सुरू आहे. ज्या अर्ज तुम्ही या ठिकाणी भरलेला आहे तर त्याची पूर्णपणे छाननी सुरू आहे आणि महत्त्वाचं म्हणजे 30 ते 40 लाख महिलांचे अर्ज रद्द केले जाणार आहेत. आता याच्या मागचं कारण काय? याच्या मागचं कारण मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे की कशामुळे तुमचे फॉर्म रद्द केले जाणार आहेत, याच्या मागचं कारण काय. आता बघा, महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस योजना सुरू झाली त्यावेळेस सगळ्यांनी फॉर्म भरले, ठीक आहे. आता काहींनी फॉर्म त्यावेळेस भरले, काहींनी नंतर भरले. मग आता महत्त्वाची अपडेट अशी आहे की त्यावेळेस तुम्ही फॉर्म भरले आणि त्यावेळेस लगोलग म्हणजे ताबडतोब तुमच्या फॉर्मला अप्रुव्हल झालं आणि बँक खात्यामध्ये पैसे डिपॉझिट झालं. परंतु आता तसं नाही आहे. आता महत्त्वाचं म्हणजे 2.5 कोटी महिलांनी फॉर्म भरलेला आहे आणि त्याच्यामधून 30 ते 40 लाख महिलांचे फॉर्म रद्द होतील. आता नेमके याचं मागचं कारण काय, तुम्ही जर शासनाचे नियम तोडून फॉर्म भरलेला असेल तर तुमचा फॉर्म रद्द होईल. बघा लक्षात घ्या, तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये 2100 रुपये कधी जमा होणार आहेत आणि बाकीच्या माता बहिणींना या ठिकाणी 3000 रुपये आणि प्लस 2100 रुपये असे 5100 रुपये बँक खात्यामध्ये डिपॉझिट होणार आहे. तर या कोणत्या बहिणी असणार आहे, कोणाच्या खात्यात 2100 आणि कोणाच्या हातात 5100 रुपये येतील, सर्व काही तुम्हाला व्हिडिओच्या पुढे मी सांगणार आहे. त्याच्यासाठी अगोदर लक्षात घ्या की मी तुम्हाला काय महत्त्वपूर्ण अपडेट देत आहे. तर बघा, तुम्ही जर शासनाचे नियम तोडून फॉर्म भरलेला असेल, आता फॉर एक्झाम्पल तुम्हाला या ठिकाणी अटी देण्यात आलेला आहे की एका घरामधून फक्त 2 माता बहिणी, 2 महिला उमेदवार या योजनेचा लाभ भरू शकतात, म्हणजे लाभ घेऊ शकतात. परंतु अगोदर पैसे 3-4 माता बहिणींना भेटलेले, मग अशा माता बहिणींपैकी फक्त 2च राहतील, बाकीच्यांचा फॉर्म रद्द होईल. त्याच्यानंतर काही माता बहिणी विधवा असतात, म्हणजे आता बघा काही माता बहिणींना विधवा पेन्शन भेटत असते, तर त्यांचासुद्धा फॉर्म देखील रद्द केला जाणार आहे. म्हणजे त्यांना जर तिकडं पैसे भेटत असतील तर इथं फॉर्म रद्द होईल आणि इथं द्यायचा असेल तर तिकडं त्यांचा या ठिकाणी पैसे बंद होतील. त्याच्यानंतर काही डबल योजनेचा फॉर्म या ठिकाणी भरता आणि त्यांना लाभ भेटत आहे, म्हणजे दुसऱ्या पण योजनेचा लाभ भेटतोय आणि इथं पण भेटतोय, मग अशा बहिणीचा पण एक फॉर्म ठेवला जाणार आहे, एक रद्द केला जाणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे बघा, याच्यामध्ये घरी चारचाकी कार नको पाहिजे होती, आता बघा ही पण अट होती आणि आता छाननी या ठिकाणी कडक आहे. कडकचा अर्थ असा आहे की या ठिकाणी अतिशय स्ट्रिक्ट पद्धतीने छाननी केली जात आहे आणि त्याच्या रिव्ह्यूमध्ये तुम्ही जर सापडले, म्हणजे तुमचा फॉर्म जर असेल चुकीच्या पद्धतीने भरलेला, म्हणजे शासनाचा उद्देश असा आहे की योग्य जर फॉर्म असेल तरच पैसे दिले जातील, अदरवाईज तुमचा फॉर्म रद्द होईल. आणि अशा महिलांची संख्या आहे 30 ते 40 लाख. मग आता तुम्ही जर या 30 ते 40 लाखमध्ये बसत असाल तर बघा तुमचा फॉर्म डायरेक्टली रद्द होईल. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला या योजनेचा लाभ कधीही मिळू शकणार नाही. सर्व माता बहिणींनी हा मुद्दा लक्षात घ्यायचा आहे. आता बघा, महत्त्वाची जी काही अपडेट आहे तर ती म्हणजे तुमच्या बँक खात्यामध्ये डायरेक्टली आदेश देण्यात आलेले आहे आणि महिला बहिणींची जे काही माता बहिणी आहेत तर त्यांची काहींची फसवणूक करण्यात आलेली आहे. आता महत्त्वाचं म्हणजे तो इंटरनेट कॅफेवरचा या ठिकाणी मुद्दा आहे. इंटरनेट कॅफेवाल्यांनी फॉर्म भरले परंतु ते अप्रूव्हल झालं नाही, मग अशा माता बहिणींना पैसे मिळालेले नाही. त्यांचं काय मत आहे की आमची फसवणूक झाली, आम्हाला पैसे मिळालेले नाही. तर फसवणूक कोणाची झालेली नाही आहे, फॉर्म अजून त्याची छाननी सुरू आहे आणि तुमचा फॉर्म त्यावेळेस अप्रूव्हल झाला नसेल तर तो होईल, त्याच्यासाठी वेळ लागू शकतो. आता पैसे खात्यात येण्यासंदर्भात काय अपडेट आहे तर तीच अपडेट मी तुम्हाला आता देतो. बघा, अगोदर तुम्हाला जर रेग्युलर हप्ते भेटलेले असतील तर तुमच्या बँक खात्यामध्ये आता डिसेंबरचा हप्ता जमा होणार आहे. आणि जर तुम्हाला अगोदर पैसे काहीच मिळालेले नसेल एकही हप्ता, तर तुमच्या आतापर्यंत जेवढे पैसे बाकी असतील तेवढे तुमच्या बँक खात्यामध्ये डिपॉझिट केले जाणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे 3000 रुपये कोणाला भेटणार आहेत, ज्या माता बहिणींना नोव्हेंबर महिन्यामध्ये म्हणजे ऑक्टोबर ते नोव्हेंबर महिन्यामध्ये ज्यांना पैसे मिळालेले नाही आहे 3000 रुपये, त्यांच्या बँक खात्यात ते 3000 आणि प्लस डिसेंबरचे 2100 रुपये डिसेंबरचे 2100 रुपये असे टोटली 5100 रुपये बँक खात्यात जमा होणार आहे. तर त्या संदर्भात ही अपडेट समोर आलेली आहे. तर सर्व माता बहिणींसाठी ही खुशखबर आहे, गुड न्यूज आहे. आता पैसे कधी जमा होतील? तर पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये, तुमचं या ठिकाणी आधार लिंकिंग असेल, प्रोसेस ओके असेल तर बँक खात्यामध्ये जमा होऊन जाणार आहेत. सर्व माता आणि बहिणींच्या तुम्हाला मेसेज येईल, बँक खात्यामध्ये एवढे एवढे पैसे डिपॉझिट झाले. आता अजूनपर्यंत कोणाच्याही बँक खात्यामध्ये डिपॉझिट करण्यात आलेला नाही आहे, परंतु 13 डिसेंबरची अपडेट आहे की या ठिकाणी जे काही आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत त्यांनी तात्काळ आदेश दिलेले आहेत की तुम्ही तुमच्या कामाला लागा, जे काही अधिकारी आहेत त्यांच्या, आणि लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे या ठिकाणी जेवढे या ठिकाणी त्यांचे बाकी असतील, समोरचा हप्ता असेल त्यांच्या खात्यामध्ये डिपॉझिट करा, जमा करा. तर अशा पद्धतीने ऑफिशियल अपडेट समोर आलेले आहेत सर्व माता आणि बहिणींसाठी. तर टेन्शन घेऊ नका, तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे येतील. तुम्हाला अगोदर पैसे मिळालेले असतील किंवा नसतील तरी चालेल, फक्त आधार लिंकिंग पाहिजे, फॉर्म अप्रुव्हल पाहिजे आणि सर्व प्रोसेस ओके पाहिजे आणि तुम्ही या शासनाच्या नियमामध्ये येऊनच फॉर्म भरलेला असावा तरच तुम्हाला पैसे भेटतील. I hope video लक्षात आला असेल. तुम्हाला किती हप्ते काय आले सर्व काही कमेंटमध्ये विचारा. काही अडचण आलेली असेल तर काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.